काळूस येथे भामा आसखेड आणि चासकमान धरण प्रकल्पांच्या लाभक्षेत्रात नसलेल्या गावांमध्ये सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या बेकायदा पुनर्वसनास स्थानिक शेतकरी बांधवांचा विरोध आहे. या भीषण परिस्थितीच्या अनुषंगाने काळूस येथे शेतकरी बांधव आंदोलन करत आहेत. आज या आंदोलनस्थळी सुधीर मुंगसे यांनी भेट देऊन त्यांच्यासोबत असल्याचा विश्वास दिला. शेतकऱ्यांच्या मते लाभक्षेत्रात न येणाऱ्या गावांचे पुनर्वसन ही एक बेकायदा प्रक्रिया आहे, ज्यामुळे त्यांच्या जगण्याचा आणि उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या गावांचे पुनर्वसन रद्द करणे ही काळाची गरज असून आम्ही शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदे लावून उभा राहणार आहोत, असे सुधीर मुंगसे यांनी यावेळी सांगितले. Focus maharashtraसाठी सिद्धेश कर्नावट. येणाऱ्या गावां.